श्रावण महिन्यात सणांची रेलचेल आणि त्या सणांना हवी खास साजिरी साडी, झगमगता ड्रेस आणि मन मोहून टाकणारा प्रीटी लुक. बेळगावातील सुनील टेक्सटाईल्स घेऊन आले खास श्रावण स्पेशल साड्यांचा खजिना, तेही मॅन्युफॅक्चरिंग व होलसेल किमतीत. सुरत, बनारस, कांजीवरम, मऊ, म्हैसूर सिल्क, पैठणी, कलकत्ता सिल्कसह आहेराच्या खास अनेक प्रकारच्या साड्या. याशिवाय dress materials, readymade dress, Indo western outfits, men's wears, home decor आणि बरंच काही. हे सगळं मिळणार आहे बेळगावातील सर्वात स्वस्त आणि पाच मजली होलसेल दुकानात, प्रशस्त पार्किंग सोबत, नवीन स्टॉक, उत्तम क्वालिटी आणि कमी किमतीत. सुनील टेक्सटाईल्स, श्री समादेवी मंदिराजवळ, Tarun Bharat कार्यालय शेजारी, नार्वेकर गल्ली, बेळगाव. तर आजच भेट द्या आणि श्रावण सणांची खरेदी करा सुनील टेक्सटाईल्समध्ये. सुनील टेक्सटाईल्स, आपला पैसे वसूल. मोबाईल क्रमांक nine three four triple one four triple seven आणि nine nine eight zero two four one one five five.
नमस्कार, मी राकेश कटारिया, सुनील टेक्सटाईल फॅमिली शॉपचा एक पार्टनर आहे. हा एक होलसेल शॉप आहे. ऑल ओव्हर इंडियाचा एका छताखाली सगळे प्रकारचे, सगळे व्हरायटीचे sarees, suiting, shirting, readymade dress, ghagra, one piece gown इत्यादी सगळी व्हरायटी एकाच छताखाली आपल्याकडं मिळते. आमच्याकडं सगळे प्रकारचे साड्या मिळतात, जे की गोवा, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, कोल्हापूर, इचलकरंजी, आपल्या साईडला इच ह्या साईडला नंदगड, बीडी, नंदगड, खानापूर ह्या सगळ्याकडनं आपले कस्टमर येत आहेत. सगळे दुकानदारला आमची हे विनंती आहे की सगळेजण तुम्ही इकडे एकदा येऊन आमची व्हरायटी बघा, क्वालिटी बघा. सगळे प्रकारचे कमीत कमीपासून आयरी देण्यापासून सिल्क, ब्रायडल सिल्कपर्यंतचे सगळे साड्या आमच्याकडं उपलब्ध आहे. एकच छताखाली तुम्हाला ऑल ओव्हर इंडियाचा माल मिळाला आहे. तुम्हाला ना बनारस, मऊ, बँगलोर, धर्मावरम, कांजीवरम इकडं कुठं फिरायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला इकडं तिकडं फिरायची गरज नाही, तुमचा टाईम वेस्ट करायची गरज नाही.
खास अ, सणाकरिता पण आमची खूप स्पेशालिटी आहे. अ, आता येत आहे श्रावण श्रावण मास येत आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट पंधरा युनिफॉर्मचं पण आम्ही खूप चांगलं मेंटेन करतो. युनिफॉर्म लागतात पंधरा ऑगस्टला. त्याच्यानंतर गणपती, त्याच्यानंतर ते दिवाळीची तयारी वगैरे हो होत राहील. स सणा प्रत्येक सणाचं खूप विशेष आपण लक्ष देतो. सणावारी व्हरायटीज वेगळे वेगळे आपण मेंटेन करत जातो. आता जसं गणपतीला सुती वाण पाहिजे आहे, तर त्याच्यावर जास्त फोकस असतो. त्याच्यानंतर अ, ऑगस्टला आपल्याला युनिफॉर्म जे एकच कलरचे, एकच पॅटर्नचे तुम्हाला अ, साड्या पाहिजे असतात, ते पण आमच्याकडं सगळं मिळतो. आणि पाच फ्लोअरला आम्ही हे मेंटेन करत आहे. पहिला फ्लोअरला आपण अ, सुरतचं रेंज, पूर्ण सुरत डिपार्टमेंट आहे. नंतर दुसऱ्या फ्लोअरला आमचं अ, मऊ, बनारस, कांजीवरम हा मेंटेन, जरी आयटमचे सगळे आयटम आम्ही मेंटेन करतो. तिसऱ्या फ्लोअरला आमचं लेडीज वेअर, खास कर लेडीज सगळे रेडीमेड रेडी रेडीमेड दुपट्टाज, अ, कुर्ती, रे- लेहंगा हा सगळं आपण मेंटेन करत आहे. फोर्थ फ्लोअरला मेन्स वेअर आहे. मेन्ससाठी रे आपण रेडीमेड मेन्स वेअर आणि कटिंग मेन्स वेअर दोन्ही आपण मेंटेन करत आहे. फिफ्थ फ्लोअरला आपण स्टॉक रूम मेंटेन करत आहे. तर त्या हिशोबानं अ, सगळी अ, खूप मोठा रेंज तुम्हाला बघायला मिळेल स आणि खास तर सणाविषयी तुम्ही पूर्ण लक्ष आपल्याकडे देऊ शकता, एकदा ट्राय करू शकता.